नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. दहा तारखेला म्हणजेच गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंसाठी समर्पित असते. सर्वात पहिले आपले जे गुरु असतात ते आपले आईवडील असतात, आपले शिक्षक असतात आणि जे आपले आध्यात्मिक गुरु आहेत ते म्हणजे गजानन महाराज. गजानन महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची आहे, पूजा कशी करायची आहे याबद्दलचा अगोदर मी एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता, त्यामध्ये संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण काय काय गोष्टी करू शकतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की ही पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यासोबतच तुम्ही मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढू शकता, कारण की जे काही खास दिवस असतात त्या दिवशी हळदी कुंकानं स्वस्तिक हे आवर्जून काढावं. बाहेर रांगोळी काढायची आहे. तर आपली जी नित्याची देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर का गजानन महाराजांची मूर्ती असेल तर गजानन महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने, पाण्याने, पंचामृताने अभिषेक करू शकता. पंचामृत जर का तुम्ही घेत असाल तर पाच वस्तू घ्यायच्या आहेत, दूध, तूप, मध, दही आणि साखर. आणि दूध जे घ्यायचं आहे ते तापवलेलं घ्यायचं नाही, जे कच्चं दूध असते तेच घ्यायचं आहे. आणि पंचामृत जरी नसलं तरीसुद्धा तुम्ही साध्या दुधाने, पाण्याने देखील अभिषेक करू शकता. अभिषेक करताना तुम्ही गण गणात बोते हा मंत्र म्हणू शकता किंवा ओम गजानन नमो नमः, श्री गजानन नमो नमः, जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे, फुले, गंध, अक्षदा, धूप अर्पण करायचे आहे. त्यानंतर जर का तुमच्याकडे जर का गजानन महाराजांचा फोटो असेल तर फोटोला अभिषेक करता येत नाही, मग तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. तुम्ही सेपरेट पूजेची मांडणी करू शकता किंवा सेपरेट पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा चालते. आपले देवघरामध्ये देखील आपण पूजा करू शकतो. शक्यतो मी देवघरामध्येच पूजा करण्याचा प्रयत्न करते, कारण की आता लहान मुलं घरात असल्याच्या नंतर सेपरेट पूजा मांडणी केली तर मग ते काही ते व्यवस्थित ठेवत नाही, त्यामुळे शक्यतो मी देवघरामध्येच पूजा मांडणी करते. तर तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही सेपरेट देखील चौरंगावर किंवा पाटा गुरुपौर्णिमेची पूजा ही मांडू शकता. गजानन महाराजांचा फोटो, मूर्ती म्हणजे क कसं असते, आता आपल्या सगळ्या बायकांनाच खूप हौस असते सगळं स सजावट करण्याची, फुलं वगैरे सजवण्याची. तर तुम्ही तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही छान सजून चौरंगावरती किंवा पाटावरती तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तुम्ही जर गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं असेल किंवा तुम्ही अन्य कुठल्याही ग्रंथाचं पारायण केलं असेल, गुरुचरित्राचं पारायण केलं असेल किंवा कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही जर का पारायण केलं असेल तर त्या तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे जेवढे काही ग्रंथ असतील तेवढे आवर्जून तुम्ही ते पूजेमध्ये ठेवावे. त्यांना देखील हळदी कुंकू फुले अर्पण करावी, कारण ग्रंथ देखील आपले गुरुच असतात आणि आपण त्या ग्रंथाचा सन्मान देखील करायला हवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी ग्रंथाची देखील पूजा करायची आहे. आणि खूप जणांना म्हणजे आता गजानन विजय ग्रंथाचं जर तुम्हाला पारायण करायचं असेल, सहा ते सात तास श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला लागतात. एका बैठकीमध्ये कुणाकडून जमलं नाही तर तुम्ही सकाळपासून तर संध्याकाळी नऊपर्यंत तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण हे करून घेऊ शकता. म्हणजे एका बैठकीमध्ये जर का तुम्हाला जमलं नाही तर किंवा श्री गजानन महात्म्य जे मी तुमच्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केला होता तो ग्रंथ देखील तुमच्याकडे असेल पारायणाचा, तो देखील तुम्ही वाचू शकता. जरी मोठ्या ग्रंथाचं पारायण नाही झालं श्री गजानन विजय ग्रंथाचं, तर मग तुम्ही छोटी जी पारायणाची पोथी आहे त्याचं देखील तुम्ही पारायण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करू शकता. आता खूप जणांकडे तो ग्रंथ नाही आहे, तर मग मी असा विचार करत आहे की मी तुमच्यासोबत सेपरेट व्हिडिओ त्याचा शेअर करू एकवीस अध्यायाचा. जर का तुमची इच्छा असेल तर मी नक्कीच तसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे मला कमेंटमध्ये सांगा, मग मी उद्या तुमच्यासमोर तो व्हिडिओ घेऊन येते. कारण खूप जणांकडे तो तो ग्रंथ नाही आहे आणि खूप जणांनी मला त्या ग्रंथाच्याबद्दल विचारलं. आता खूप जणांना तो अवेलेबल देखील झाला नाही, कारण तो फक्त शेगावलाच मिळतो. तर मग मी असा विचार करत आहे की मी तुमच्यासाठी तो ग्रंथ म्हणजे तो व्हिडिओ बनवू, म्हणजे तुम्हालाही गुरुपौर्णिमेच्या दिवशी तो ग्रंथ वाचून त्याचं पारायण करता येईल. तर तसं जर असेल मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हा असा व्हिडिओ करावा की नाही करावा. आणि त्यानंतर खूप जणांना समजा आता उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास देखील करू शकता, किंवा तुम्ही उपवास जरी नाही केला गुरुपौर्णिमेचा तरीसुद्धा चालतो. म्हणजे आपण सेवा करताना असं खूप जण उपवास वगैरे करतात, तर तुमची इच्छाप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा उपवास नाही केला तरीसुद्धा चालतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी चार मुहूर्त तुमच्यासोबत शेअर केले होते की चार मुहूर्तांपैकी तुम्ही कुठल्याही एका मुहूर्तावरती पूजा करू शकता. तसं तर गुरुपौर्णिमेचा हा स जो संपूर्ण दिवस आहे तो अत्यंत शुभ आहे, त्यामुळे तुम्ही गुरुपौर्णिमेची पूजा ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. परंतु त्यातल्या त्यात मी जे चार मुहूर्त तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केले होते तो त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील देऊन टाकेल, तो व्हिडिओ तुम्ही बघा. आणि तुम्हाला जर का त्या मुहूर्तावरती जर का पूजा करणं शक्य होत असेल तर मग त्या मुहूर्तावरती देखील तुम्ही पूजा केली तर खूप चांगलं आहे. आणि नाही जमलं तर मग दिवसभरात तुम्ही पूजा कधीही करू शकता, कारण की वर्किंग डे आहे आणि खूप जण वर्किंग आहेत, मेल फिमेल दोन्हीही. आणि त्यांना जर का इच्छा असेल समजा गजानन महाराजांची पूजा करायची तर मग ते गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही पूजा करू शकता, संपूर्ण दिवस हा शुभच आहे. पूजा झाल्याच्यानंतर गणपतीची आरती करा, त्यानंतर गजानन महाराजांची आरती करा. शक्यतो या दिवशी पंच आरती करावी, म्हणजे पाच आरती तुम्ही या दिवशी घेऊ शकता, कारण की हे जे दिवस असतात म्हणजे जे मेन मेन शुभ दिवस असतात त्या दिवशी आवर्जून पंच आरतीही करावी. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गजानन महाराजांना पिठलं भाकरी खूप आवडायची, त्यामुळे तुम्ही पिठलं भाकरी या दिवशी बनवा, एखादा गोड पदार्थ बनवा, शिरा बनवा किंवा खीर बनवा आणि तो महाराजांना दाखवायचा आहे. घरच्या घरीच नैवेद्य बनवायचा आहे. जो नैवेद्य आहे तो महाराजांच्या समोर अर्धा एक तास तसंच ठेवायचा आहे आणि घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं द्यायचं आहे या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सगळं त्याबद्दलची माहिती सांगितली होती, तो व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही ती बघून घ्या, म्हणजे तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती मिळेल. तर घरच्या घरी आपण गजानन महाराजांना गुरुपद देऊ शकतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं म्हणून गजानन महाराजांना प्रार्थना करायची आहे. माझं गुरुपद स्वीकार करा. तुम्हाला गजानन महाराजांच्यासोबत जे काही नातं जोडायचं आहे, लेकीचं नातं जोडायचं आहे, मुलाचं नातं जोडायचं आहे, ज्याचं जे नातं तुम्हाला आवडेल, गुरूंचं नातं जोडायचं आहे, ते नातं जोडून तुम्ही गजानन महाराजांना सांगा की माझं गुरुपद तुम्ही स्वीकार करा आणि माझा माझ्या कुटुंबाचा संपूर्ण सांभाळ करा, दुःखामध्ये सुखामध्ये आमच्या पाठीशी उभे राहा, हे सगळं काही तुमचंच आहे, हे घर तुमचं आहे, आम्ही तुमचे आहोत, हे सगळं काही जे आहे हे तुमचंच आहे, तुम्हीच दिलेलं आहे.
त्यांचा सांभाळ तुम्ही नेहमी करता कराल आणि माझ्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या, माझ्याकडून जास्तीत जास्त भक्ती करून घ्या, अशी नम्रपणे मा-, महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि महाराजांना सांगायचं आहे की माझं गुरुपद तुम्ही स्वीकार करा आणि नेहमी करता तुमच्या चरणामध्ये राहू द्या, अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे आणि अशा साध्या सोप्या पद्धतीने महाराजांना गुरुपद हे द्यायचं आहे. तर ही जी काही सेवा आहे ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची आहे. मला ग-, गुरुपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरामध्ये पारायण करायला जमलं नाही गजानन विजय ग्रंथाचं किंवा श्री गजानन महात्म्याचं, तर तुम्ही गजानन बावन्नी वाचा, गजानन स्तोत्र वाचा किंवा काहीच जमलं नाही तर गणगण गणात होते या मंत्राचे तुम्ही पाच माळी, अकरा माळी किंवा एक माळ तरी या दिवशी नक्की घेण्याचा प्रयत्न करा. कारण आपण जी महाराजांची सेवा करतो, महाराजांची जी भक्ती करतो ती कधीही वाया जात नाही. आपण जरी फक्त गणगण गणात होते हा मंत्र जरी आपण म्हटला तरीसुद्धा तो कधीच वाया जात नाही. हे जे काही पुण्यकर्म आहेत हेच आपल्या जीवनामध्ये आपल्याला कामी पडत असतात. त्यामुळे गणगण गणात होते हा मंत्र तुम्ही, अ, म्हणण्याचा नक्की प्रयत्न करा. ॲटलिस्ट नामस्मरण करण्याचा तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की प्रयत्न करा. तशा सोप्या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी गजानन महाराजांची सेवा भक्ती ही आपल्याला करायची आहे. तर आवर्जून तुमच्याकडून ज्या ज्या गोष्टी होऊ शकतील त्या त्या गोष्टी तुम्ही नक्की करा. आणि, अ, श्री गजानन, अ, महात्म्य याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे उद्या मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की, अ, घेऊन येईन आणि तुम्ही मी दहा तारखेला गुरुवारी तो ग्रंथ तुम्ही वाचू शकाल. अ, अ, ज्यांच्याकडे नाही त्यांच्यासाठी, म्हणजे, अ, खूप जणांना असा प्रॉब्लेम आला आहे की तो ग्रंथ त्यांच्याकडे अवेलेबल नाही, तर मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तसा तुमच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.